नमस्कार, चला तर आज आपण हळदी कुंकवासाठी काहीतरी स्पेशल असा मस्त झटपट पटकन snacks बनवूयात, तोही फक्त पाच ब्रेड आणि दोन कांद्यापासून. तुम्ही हा snacks कधीही बनवू शकता, इव्हिनिंगला किंवा सकाळच्या वेळी पटकन होतो, खायला तर एक नंबर आहे. चला सुरुवात करूया. तर त्यासाठी नाही तुम्ही पाच ते सहा ब्रेड घेतलेत. हे ब्रेड आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा हाताने थोडासा चुरा करून यामध्ये टाकून घेत आहे. साधारणतः सहा ते सात ब्रेड एका म मिक्सरच्या भांड्यामध्ये बसतात आणि हे छान असं बारीक याची आपल्याला फिरून घ्यायचे. तर हे पहा, एकदम असं याला बारीक फिरून घेतलं आणि हा जो ब्रेडचा चुरा आहे त्यातील थोडासा चुरा एका पातेल्यामध्ये टाकून घ्यायचा. तर एका प्लेटमध्ये मी बारीक चिरलेलं गाजर, शिमला मिरची, कोथिंबीर आणि अद्रक लसूण इथे मी बारीक कुटून घेतली ती आणि थोडीशी मिरची यामध्ये सगळं हे टाकून घेतले. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा पण. आता इथे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, साधारणतः तीन बटाटे उकडून असे बारीक याचा चुरा करून घेतलाय. हे तीन बटाटे इथे यामध्ये मी टाकून घेत आहे. मस्तपैकी झटपट पटकन होते रेसिपी, खायला तर एक नंबर आहे. लहान मुलांसाठी तर एकदम पौष्टिक आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच बनवू शकता. आणि आता मकर संक्रांती झाली की लगेच हळदी कुंकू येतं, तर तुम्ही घरी आलेल्या बायकांसाठी तुम्ही हा snacks नक्कीच बनवू शकता. आता यात मी टाकून घेतला आहे एक चमचा चाट मसाला, एक चमचा धने पावडर, थोडासा गरम मसाला टाकला आहे, चवीपुरतं मीठ टाकले. चाट मसाला जर आवडत नसेल तर तुम्ही ते आमचूर पावडर टाकू शकता. आणि यात आता थोडासा लाल मसाला, थोडीशी कश्मीरी मिरची पावडर टाकून घेतली. इथे मी थोडीशी मिरची पण बारीक कट करून टाकून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आकारानुसार कमी जास्त लाल तिखट ॲड करू शकता. जर तुम्हाला जास्त स्पायसी हवं असेल तर जास्तही टाकू शकता. आणि सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर आपण याचे छोटे छोटे असे पेढ्यासारखे गोल गोल आकारामध्ये याचे गोळे तयार करून घेणार आहोत किंवा आपण याला कटलेटसुद्धा म्हणू शकतो. या कटलेटचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार बनवू शकता. तर इथे मी साधारणतः साधी सोपी पद्धत दाखवली आहे, ती म्हणजे गोलाकार पद्धत. तर इथे मी याचा जो भाग आहे तो थोडासा मोठा घेतला आहे, म्हणजे एकदम थोडीशी मोठी साईज घेतली जेणेकरून ती दिसायला छान दिसते आणि मस्तही वाटते. तर हे पहा, एकदम याला असं मी गोलाकार करून घेतला आहे आणि एकदम व्यवस्थित असा याला शेप करून घेतला आहे. खरंच खूप छान युनिक रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा एकदा ट्राय केली ना तर घरातील लहान मोठे सगळे नक्कीच आवडीने खात. तर या मिश्रणाचे मी सगळे कटलेट बनवून घेतले आहेत. आता इथे मी तुम्हाला दोन स्टेप दाखवते, तुम्हाला जी स्टेप सोपी वाटते त्या स्टेपनुसार तुम्ही बनवू शकता. इथे मी ब्रेडचा चुरा घेतला आहे, जो मगाशी आपण मिक्सरला बारीक फिरून घेतला होता ना, त्यातीलच हा चुरा आहे. यातील एक कटलेट उचलून मी त्या ब्रेडच्या चुऱ्यामध्ये असं छान घोळून घेतला आहे. आता दुसरी स्टेप दाखवते. एका मी टोपणामध्ये घेतला आहे बेसन पीठ, त्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकून घेतले. बेसन पीठऐवजी तुम्ही ते मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर वापरू शकता. आता यामध्ये ना थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेत आहे. कोथिंबीर टाकून आपण याची पाणी टाकून छान अशी स्लरी बनवून घेणार आहोत. बरेच कधी कधी को कोणाकडे कॉर्नफ्लॉवर नसतं तर त्यामुळे बेसन पिठाचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. अशी स्लरी बनवून या स्लरीमध्ये आपण कटलेट डीप करून घेणार आहोत आणि नंतर परत ब्रेड क्रम्समध्ये डीप करून घ्यायचे, जेणेकरून तुम्ही अशा पद्धतीने ट्राय केली ना तर एक नंबर अशी एकदम कुरकुरीत रेसिपी बनवून तयार होते. किंवा तुम्ही डायरेक्ट ब्रेडचा चुरा आहे त्यामध्ये हा कटलेट डीप करू शकता. तुम्हाला इथे मी दोन पद्धती दाखवल्यात, तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते किंवा कोणती छान वाटते ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर हे पहा, इथे बेसन पिठामध्ये घोळून ब्रेड क्रम्समध्ये मी सगळे हे कटलेट अशा पद्धतीने करून घेतले आहेत. एकदम दिसायला छान दिसत आहेत, हो ना. तर आता काय करायचं, तेल तापवायला ठेवायचं अगोदर. तेलामध्ये एक एक हे सोडून घ्यायचं आणि एक एक सोडून घेतल्यानंतर एकदम कमी गॅसवर आपल्याला हे छान व्यवस्थितपणे खरपूस लालसर कलर येईपर्यंत असं तळून घ्यायचं आहे. मस्त आतून एकदम नरम आणि वरतून एकदम असं कुरकुरीत बनवून तयार होतं. खायला तर एक नंबर लागतं. तुम्ही एकदा ट्राय केली ना रेसिपी तर खरंच तुम्ही नक्कीच याचे दिवाने होताल, कारण एक नंबर रेसिपी आहे. हे जे कटलेट आहेत ते आपण एकदम कमी गॅसवर तळायचे, जेणेकरून ते आतून एकदम मस्त व्यवस्थित तळले जातात. आणि एकदम मी छान व्यवस्थितपणे तळून घेतलं आहे. आता तेलातून बाजूला काढून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. खायला तर खरंच खूप छान लागत होतं. त्याचबरोबर आपण याला आलू कटलेट म्हणू शकतो किंवा aloo bread cutlet म्हणू शकतो. तरी ते आपले aloo bread cutlet बनवून तयार आहेत. कसे वाटले नक्की सांगा. तुम्ही पण बनवून बघा. धन्यवाद.